हॅलो.
हॅलो.
हां, सांगा.
हां, काय झालं मग त्याच्यानंतर जरा मी मग म्हणजे
नाही, म मला मला सुरुवातीपासून सांगा. ॲक्च्युअल काय झालं, मला नेटवर्क नव्हतं, मला काही कळलं नाही काय बोलत होता ते. कुठं तुम्ही तुम्ही
हा, तुम्ही जे मला आता
हॅलो,
बोलताय
म्हटले ना.
पावले गो?
तुम्ही बोलताय बोलताय सांगलीमधून, बरोबर?
आता पावले.
हा बोलतोय, हा बरोबर आहे सर.
सांगलीमधून बोलताय, बरं. हां, आणि घटस्फोट झाला होता तुमचा.
अरे बापरे.
हा, आमचा घटस्फोट झालाय जवळजवळ आता जवळजवळ मला वाटतं दहा बारा वर्ष झालं घटस्फोट झाला.
कोणचं?
परंतु कसं झालं
हा.
हं,
की मी त्याच्यानंतर विचार केला मी लग्नाचा, तर आम्ही पुण्यामध्ये
हं. हां.
हम्म.
मी लिव्ह इन रिलेशनमध्ये राहत होतो आम्ही दोघं पण.
तू आली म्हणून रिक्षा सारखं चाललंय, नाही लागलं नाही.
बरोबर बरोबर. हां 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 हां.
हा, तर त्याच्यानंतर मला तिनं धोका दिला. काय झालं, माझ्यापेक्षा तिला जास्त एखादा कोणतर मध्ये मिळाला असेल, काय
हा.
हां हां
केलं असेल, अचानकच
हम्म.
हां हां.
मला सोडून गेली.
आणि लेट झालेलं नाही.
कळलं कळलं.
म्हणजे माझ्या घरातलं काही तिनं नेलं नाही आहे काही, परंतु जे मी चार पाच वर्ष मी जी तिला जे हे करून जे ठेवलं होतं, म्हणजे थोडक्यात म्हणजे आम्ही दोघं जण नवरा बायकोसारखे राहत होतो.
हां हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
हा, तर मग तिनं तिला मी बाबा आता म्हटलं माझ्यापाशी राहील म्हणून आम्ही तिला लग्नाची मागणी आली, आता आपण म्हटलं लग्न करून टाकूया म्हटलं.
हो हो हो.
तुझाही माझ्यावर विश्वास, तुझं माझाही तुझ्यावरती विश्वास बसलाय म्हटल्यानंतर नाही नाही म्हटली एवढ्या वेळेत कशाला आपण करायचं, नंतर आपण बघू, एवढी काही घाई आहे का?
हं, हं.
मग मला त्यावेळेला जर मला डाऊट यायला लागला सर.
हां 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 हां.
तिला मी म्हणायचो लग्न करायला म्हटलं दोघं पण आपण एकमेक म्हणजे बंधनात राहील ना, आपण कोर्टात लव्ह मॅरेज करून कोर्टात करून टाकू. तर तिनं टाळाटाळ करायला सुरुवात केली आणि त्याच्या एका महिन्यानंतर पंधरा दिवस झाले असतील मी बोलून, आणि त्याच्यानंतर माझ्या परस्परा घरातून ती निघून गेली.
बरोबर बरोबर. हं.
मग त्याच्यानंतर मी चार पाच वर्ष काय तसं मी केलंच नाही आहे.
बरं.
म्हटलं नको, धोका मिळतो म्हटलं असं, कारण का बाईच्या पासूनच धोका मिळतोय.
हं. हं, हं, हं.
आपण मस्त तिच्यावरती, माझी रास मेष आहे सर, मी एखाद्यावरती प्रेम जर केलं तर खूप म्हणजे जीवापाड प्रेम करतो, तसं मी तिच्यावरती जीवापाड प्रेम केलं, परंतु नाही सक्सेस झालं नाही सर ते.
हं, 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 हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग मी हे डोळ्यात म्हणजे डोक्यातूनच काढून टाकलं होतं. मग त्याच्यानंतर मला वाटलं की आपणाला बाबा वय झाल्यानंतर कोणतर आपणाला जोडीदार हवा आहे, आणि तुमची ही जाहिरात मी बघितल्यानंतर युट्यूब चॅनलवरती मला खूप बरं वाटलं मला, की म्हटलं बाबा कोणतरी सत्याचं कोणतरी आहे, असे लुटणारी कोण नाही ती म्हणून सर, कारण समोरासमोर तुमचा आहे सर.
बरं बरं. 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 हं, हं, हं. बरं. बरं.
हा, की तुम्ही जाहिरात देणार, जाहिरात दिल्यानंतर मग त्याच्यावरती त्यांचे फोन येणार, म्हणजे असं म्हणजे हे नाही, फसवा फसवी नाही.
हां.
नाहीतर मी दोन ठिकाणी पैसे गुंतवले होते, ते फसवा फसवीचे निघाले.
बरं.
हा, मग आमच्याकडे स्थळ आहे ते, परंतु आम्ही हे दाखवतो ते दाखवतो, त्या दाखवण्यातच मला त्यांनी हे केलं.
बरोबर.
मग आम्ही मेळावे आम्ही भरवतो, त्या ठिकाणी तुम्ही या.
बरं.
मग त्या मेळाव्यामध्ये तुम्ही अट्ट घातली पाहिजे की बाबा चाळीस ते ऐंशी, नाही तर चाळीस ते साठ, नाही तर चाळीस ते सत्तर, म्हणजे पूर्ण विवाह करणारी ही लोक असावी या ठिकाणी.
बरोबर.
पण तुम्ही तसं नव्हतं करत, म्हणजे ते
हो हो हो.
आम्ही जाहिरात आम्ही आमची जाहिरात
तसे करत नव्हते ते, की बाबा
बर
मध्ये नाही आहे, आम्ही जाहिरातच
मेळावे पूर्ण
बरोबर बरोबर.
देतो.
विवाह करणारे असे आम्ही भरवतो, पण तिथं सर काहीही नसायचं त्या ठिकाणी.
हॅलो.
बरोबर बरोबर.
हां, मग त्याच्यानंतर मग मी हे डोक्यातनं काढून टाकल्यानंतर तुमचंही बघितल्यानंतर मला वाटतं एक दोन चार दिवसापूर्वी तुमचं मी एक फोन केला होता. मी गावावरून येत होतो.
हं, हं, हं.
त्यावेळेला एक फोन केल्यानंतर तुम्हाला म्हटलं, मी गावी गेल्यानंतर मी म्हटलं तुम्हाला मी फोन करून तुमचे पैसे भरल.
बरोबर.
मग आज ती वेळ आली सर, कुठलीही वेळ यावी लागते.
हं, हं, हं.
मग ते पैसे भरल्यानंतर मॅडमने फोन उचलला आणि मग मी पैसे भरले आणि मग तुम्हाला मी बायोडाटा पाठवून दिला.
बरोबर. हं, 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 हं.
तर आपणाला मन मिळावू आणि चांगली व्यवस्थित असावी, घर सांभाळण्यात दोघांनी पण एक. आता सर तिथून पुढं आपणाला काय लागणार आहे? दोन टाइम जेवण, दवाखाना लागणार आहे आणि
वा. बरं, तुम्हाला मुलं वगैरे आहेत का? नाही.
हा मुलं आहेत, परंतु त्यांचा माझा काहीही जबाबदारी नाही आहे.
बरं. हं, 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 हं.
हा, त्यांची जबाबदारी आपल्यावरती काही नाही राहणार, ते आम्ही दोघंच राहणार आहे ते.
बरं. हं, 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 हं.
हा, आणि ते पण सांगली, सातारा, कोल्हापूर तिकडल्या साईडला कोकण भागातली जर असेल.
ठीक आहे.
आणि काय झालं हो, तुम्हाला एक सांगायचं सर, तिला दोन मुलं होती ती आणि त्यावेळेला त्यांच्या दोघांची भांडणं झाली होती.
हं. हां, हां, हां.
ती त्या भांडणात तिनं ल म्हणजे माझ्याकडे ती आली होती. त्याच्यानंतर ती काय दोघं जण एकत्र झाली ती आणि काय त्यांचा गेम होता माझ्यावरती मला काही माहिती नाही आहे.
हां. हां, हां, हां.
हा, मग ती परस्परां निघून गेली. जी तिला मी बाबा डागदागिना केला होता, जे काय मग साड्या मात्र सगळं म्हणजे घरातलं दुसरं काही तिनं नेलं नाही, दुसरं काही घरात नव्हतंच, कारण तिच्या स्वाधीन म्हणजे आम्ही सगळं केलं होतं, पण घरात काय दुसरं काहीच नव्हतं.
हं. हां. हां. हां.
मग तिला मी महिन्याला जे वीस हजार रुपये आलं की तिच्या हातात द्यायचो, जे काही खर्चाला लागेल ते, थोडक्यात म्हणजे नवरा बायकोसारखं करायचो.
बरं. बरोबर.
मग त्याच्यानंतर मग ती निघून जी गेली आणि त्याच्यानंतर मी त्याच्या मुलाला फोन केला, नाही म्हटलं माझ्याकडे आई आलीच नाही आहे कुठं, म्हणजे मी म्हटलं खोटं सांगत असेल तो.
हं.
मग त्याच्यानंतर मी जरा बाहेरून पडताळणी केली तर ती तिथं पण नव्हती सर,
हां. हां, हां.
म्हणजे ती दुसरीकडेच कुठं तरी गेली. असे फसवा फसवीची नको आहे ते सर
हां. नाही पण तुमचं गायब काय झालं?
हा
तुमचं काय घेऊन गेले?
नाही, माझ्यापासलं काहीच नाही घेऊन गेले. जे मी दागदागिने जे केलं होतं ते मात्र सर्व ते घेऊन गेले. घरातले जे तिच्यापाशी पैसे देत होतो मी थोडेफार, ते काय वीस तीस हजार रुपये घेऊन गेले असत ते, एवढं दुसरं काही नाही घरातलं नेलं तिनं.
हं. हां. पण दागिने घेऊन गेली.
हा, ते गळ्यातलं दागिने वगैरे तिला जे मी काही केलं होतं ते मात्र घेऊन गेली ती.
हं. हं, हं, हं.
हा, असं मात्र झालं ते.
बरं.
आणि मी निर्व्यसनी आहे, कुठलंही व्यसन नाही सर.
बरोबर.
हा
ठीक आहे, चालेल. आणि तुमची मुलं काय करतात?
हा, माझे तिकडल्या साईड ज्या वेळेला आमचा दोघांचा घटस्फोट झाला त्यावेळेला मुलं माझी मोठी आहे ती. एक हा मुलगा माझा जवळ सदतीस अडतीस वर्षाचा आहे, मुलगी जवळजवळ पंचवीस तीस वर्षाची आहे.
हं, हं.
ते सगळे त्यांच्याकडेच आहे. ते त्यांचे लग्न वगैरे सगळ्यां सगळ्यांची झालेले आहे ते लग्न.
बरोबर. ठीक आहे, ठीक आहे.
हा, लग्न झालेले ते त्यांचे ते सगळीकडे गेलेले ते सगळे आपल्या जागेवर.
आत आता तुम्ही सांगलीमध्ये राहता.
हा, आता मी सांगलीमध्ये राहतो.
राहण्याची पोझिशन कशी आहे?
हा, माझं घर आहे चाळीस बाय पंधरा, जसं चाळीस फूट लांब आहे, पंधरा फूट रुंद आहे, सगळ्या सुखसोयी आहेत त्या.
हां.
हां, पूर्ण.
बरं.
आणि ते आपलं स्वतःचं घर असल्यामुळं काय प्रश्नच उद्भवत नाही.
तुम्ही जॉब कशामध्ये करत होता?
हां, मी मुद्रणालयामध्ये कंपनीत होतो मी.
हां.
आणि जे आता कंपनीतले जे पैसे जे मिळाले ते मी एफ डी केली आणि त्याचे आपणाला प्रत्येक महिन्याला वीस एक हजार रुपये मिळतात आराममध्ये.
बरोबर, हो.
हां
ठीक आहे, ठीक आहे. पण ऐका साहेब, तुम्हाला मुली तर येतील, काही इश्यू नाही आहे.
हां.
मुली येतील. आता तुम्ही लग्न करणार की लिव्ह इनमध्ये राहणार आहात?
नाही नाही, लग्न करायचं आहे सर. लिव्हिंगमध्ये नको राहायला, मला लग्नच करायचं आहे त्यांच्या संगती.
बरं, हां हां, ठीक आहे, ठीक आहे.
आणि शक्यतो कसं आहे, मुलं नसावी, कारण का मुलं जर असली ना की असला धोका पत्करावा लागतो.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणि हे हो, बोला.
आता तुम्हाला
बोला.
हा तुम्हाला मला सांगायचं आता जे पाठीमागे जे मी स्टोरी सांगितली तर दोन्ही पण तसेच झाले. तर मुलं जर असेल ना तर काहीतरी त्यांची काय तर म्हणजे कसं आहे, आईची माया जी असते या ती त्यांच्याकडे वड असते, ती पूर्ण असते त्यांच्याकडे वड असते.
बरं.
पण ते नुसतं म्हणजे नावाला मला वाटतं लग्न करते, ते नावाला आपल्यापाशी थांबतात आणि जे काय असेल ते मग नंतर ते एकत्र होतात.
बरं.
म्हणजे असं मला म्हणा, आता पाची बोटं सारखी नाही ते असं मला पण म्हणायचं आहे. परंतु शक्यतो कसं आता सर इथून पुढं आता काय आपणाला पाहिजे आहे, दवाखाना एक लागणार, दोन टाइम जेवण एक लागणार बस. आणि एकमेकांनी सुखादुःखात दोघांनी एकमेकाच्या राहिलं पाहिजे.
बरोबर बरं बरं. मला ऐका, मी काय म्हणतो, आता जी मुलगी तुम्हाला चालून येईल,
हा, एवढंच फक्त. हां हां हां,
आमच्या म्हणजे आमचं जाहिरात चॅनल बघून ती मुलगी चालून येईल, आम्ही त्याची
बरोबर आहे. आणि अठ्ठावन्नच्या पुढं शक्यता असावी सर, अठ्ठावन्नच्या पुढं असावी, असे अठ्ठावन्नच्या कमी नसावी.
हां हां हां. तुम तुम्हाला कॉल येतील, ते कॉल येतील, ते हँडल करा तुम्ही. कारण ती मुलगी को म्हणजे कुठल्या वयाची येईल, काय येईल मला माहीत नाही, पण जे तुमच्या वयात बसणारे असतील ना ते लोकं कॉल करतील.
हां हां, बरं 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 सर.
बरं. आता आता दुसरी गोष्ट, समोरची जी मुलगी येईल तिची व्यवस्थित चौकशी करा. ते काम तुमचं आहे.
बरं
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा भेटायला जाणार तेव्हा कोणाला ती सोबत घेऊन जा, म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या लक्षात येईल की काहीतरी कुठे गडबड असेल, कुठे काय असेल तर.
बरं बरं बरं
हां. आणि एकमेकांशी लगेच म्हणजे वा चर्चा म्हणजे काय म्हणतात पुढे नेऊ नका.
बरं बरं बरं
तू म्हणजे तुम्ही विचार करा त्या विषयी, कारण तुम्हाला का मुली येतच राहतील, काही इश्यू नाही आहे.
बरं
फक्त विषय कसं आहे की कुठे फसू नका.
बरं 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 बरं
साधारण आठवडा म्हणा किंवा पंधरा दिवस म्हणा किंवा म्हणजे महिना, असं काहीतरी अंदाज घ्या तुम्ही, समोरची व्यक्ती खरी आहे की खोटी आहे, कळलं ना?
बरं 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 बरं.
आणि जर खरी असेल तर काही इश्यूच नाहीत. म्हणजे त्यांचं घर वगैरे बघा किंवा खरंच म्हणजे इच्छुक आहेत का समोरची पार्टी, ते लोक म्हणजे ते बघा.
हां, बरं.
कारण कसं नाही तर कुठे चुना लावून जातील, पुन्हा दागिने बनवणार, पुन्हा मग ते गायब होणार.
हां हां, तसं तसंच होतंय, तसंच होतंय सर ते.
हे बघा, जास्त दागिने घालू नका माझ्या मते. जे काय असेल तुमचं जे थोडंसं एक छोट शॉर्टकट दागिना घाला आणि नंतर मग अंदाज घ्या तिचा.
हां हां. अच्छा.
जर अंदाज चांगला असेल तिचा तर मग ते व्यवस्थित करा. आणि लग्न करायचं हेच सांगा तिला.
हं,
कारण कशाला, कारण कसं मग ती जर प पळून जाणारी असेल तर ती काढता पाय घेणार लगेच. समजलं ना? खूप काही गोष्टी म्हणजे अंदाज नोट करा तिला.
हं, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हां, सगळ्यात पटकन विश्वास नाही ठेवायचा कुठे.
बरं बरं बरं
समजलं ना? तुमचं स- हे सांगा मला, नंबर सांगा जरा, संपर्क क्रमांक.
बरं. अठ्ठ्याण्णव सहाशे
अठ्ठ्याण्णव की सत्त्याण्णव?
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सहाशे.
ऐका, मी तो नाईन सेवनवाला तो नंबर कोणाचा आहे आता लावला आहे तो?
हा, तो पण माझा आहे, तो पण माझा आहे, दोन्ही पण माझा आहे.
आणि
एक जर नाही लागला समजा, जर जर गावी जर गेलो तर एखादा नाही लागला तर म्हणून ते तुम्हाला मी दोन नंबर दिलेले ते. सत्त्याण्णव,
नाईन नाईन सेवनचा तो सांगा जरा.
हा, सत्त्याण्णव त्रेसष्ट
सत्त्याण्णव त्रेसष्ट
छत्तीस चौदा अडुसष्ट.
छत्तीस चौदा अडुसष्ट. ओके. हां, हा लागतो ना?
हा, नाही, तो जरा कधीतरी म्हणजे लागत नाही म्हणून मी दोन नंबर तुम्हाला दिलेले सर.
पण हा व्हॉट्स व्हॉट्सअप नंबर आहे ना?
हा हा, व्हॉट्सअपचा नंबर आहे, बरोबर आहे.
हां, मी मी हा डिस्प्लेला लावला आहे.
हा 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 हा.
हां, हा हा डिस्प्ले लावला आहे. मला माहीत नव्हतं ना पहिलं. मी मी आता जस्ट आलो, आल्या आल्या मी हातपाय धुतले आणि मी तुमचं रेकॉर्डिंग करायला घेतलं.
अच्छा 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 अच्छा, चालतंय चालतंय सर.
बरं. हां, काय टेन्शन घेऊन, व्हॉट्सअप नंबर आहे म्हणजे तुम्हाला मेसेज मिळून जाईल.
हा,
किंवा दुसरा नंबर पण सांगा तुम्ही असं, म्हणजे मी तो लावत नाही डिस्प्लेला, पण निदान कोण ऐकून लिहून घेऊ शकतो.
बरं बरं.
सांग सा सांगा मला.
हा हा हा, ठीक आहे, चालेल. अठ्ठ्याण्णव सहाशे
अठ्ठ्याण्णव सहाशे
बेचाळीस आठशे एकतीस.
बेचाळीस आठशे एकतीस.
एकतीस, बरोबर आहे.
हां हां, एकतीस. ओके, ठीक आहे, चालेल.
हा, म्हणजे एक जर नाही लागला तर दुसरा लागायसाठी मी दिले होते मग.
बरोबर बरोबर.
हा, आणि शक्यतो कसं होतं की आपण जर मोबाईल म्हणजे ह्याचे व्हॉट्सअपचे जर दिले ना, त्याच्यावरती काही चॅटिंग करते ते, म्हणजे सध्या जास्त करून फसवा फसवी.
ठीक आहे. सांगा. चॅटिंग चॅटिंग खेळत बसू नका. कारण हे बघा, खेळत राहिला तर खूप मग त्याचं तसंच राहणार. आणि असं कोणावर विश्वास पटकन ठेवू नका. ॲक्च्युअल समोर भेटा एकमेकांना, जे काय आहे ते खरं आहे की खोटं आहे ते तिथे समोर बघा.
हा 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 हा
समोरच्याची नजर बघा, ती म्हणजे समोरची फसवी व्यक्ती असेल तर त्याची नजर कळते आपल्याला.
हा हा
कळलं ना?
हा हा, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
असं ते ब त्या गोष्टी बघा, किंवा त्यांचं घर कसं आहे किंवा काय आहे सगळं बघा अस्तित्व. समजलं ना?
हा हा.
कुठे फसून जाता कामा नये ती.
आणि
आणि ती सगळं व्यवस्थित व हे करा. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं जर आहे बघा, भविष्यात जर समजा घटस्फोटचे विषय आला समजा, तर ते अगोदरच करार असा करा की तुझं तुला, माझं मला, असा एक करार असतो.
हं. हा हा हा.
तो करार करून टाका.
बरं.
कशाला माहिती आहे, कारण कोणतरी असं चुना लावण्याच्या दृष्टिकोनातून पण येऊ भेटू शकतं. समजलं ना?
हा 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 हा, आलं आलं.
हां, गरजेपुरतं म्हणजे काय करायचं, फक्त लुटायचं, वयस्कर आहे लुटायला बरं आहे असं, मग असे लोकं पण येतात. तर त्याच्यामुळे तो तो एक विचार करा तुम्ही. समजलं? आणि या गोष्टी आता मी काय बोललो आहे ना, म्हणजे तर ते करारचं पत्र असतं ना, ते इतर लोकांना पण सांगा, जे जास्त ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा कोण कोणी असू देत, लग्ना इच्छुक आहेत, तर त्यांना पण हा विषय सांगा की असं पण करता येतं.
हां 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 हां
एखादा ॲडव्होकेट पकडा आणि असं तसं करू शकता.
बरं.
म्हणजे कशाला मोठा ढोक धोक म्हणजे जो पुढे भविष्यात घडणारा धोका आहे ना, तो टळू शकतो.
हां, तो टळेल, हा तो टळेल.
हां हां म्हणजे कुठे हे होणार नाही, त्रास होणार नाही पुन्हा असं, आणि फसणार नाही आपण असं.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे सर. हां, बरोबर आहे, बरोबर. हां, बरोबर आहे.
हो.
आणि शक्यतो सांगली, सातारा, कोल्हापूर, कोकण तिकडल्या साईडचेच मला पाहिजे ते.
हां, मला काय करा माहिती आहे, मला ना टाईप करून पाठवा एक, नाही तर एका कागदावर लिहून पाठवा तुम्हाला कुठला कुठला.
नाही, मी बायोडाटा पाठवून दिलेला आहे सर तुम्हाला.
नाही ते झालंच, पण कुठला कुठला एरिया चालेल ते मला कागदावर लिहून पाठवा.
हां, त्याच्या खाली मी सर्व लिहून दिलेलं आहे सर.
दिलात का? हां, मी बघतो. का कारण तुम्हाला ते हां, तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ आहे ना त्याला आम्ही टॅग करणार, ते सगळे लोकेशन आम्ही टॅग लावणार आणि तुम्हाला म्हणजे तिथून लोकं बघतील सगळीकडून असं.
हां, त्याच्या खाली सर्व लिहून दिलेलं आहे. हां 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 चालतंय. हां हां हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मी ते म्हणजे बायोडाटा मॅडमनी सांगितलं, बायोडाटा तुमचा पाठवून द्या म्हटले, मग मी बायोडाटा पाठ
हां. हो, मी नव्हतो, मी आत्ता जस्ट आलो. मी अजून माझं म्हणजे आंघोळीचं पाणी पण गरम झालं आहे आणि <chuckles> आंघोळीला पण जायचं आहे मला.
<laughs> नाही, मॅडम म्हटले बाहेर गेले ती सर.
हां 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 हां.
मी तुम्हाला पहिला लावला होता फोन, नंतर मॅडमने लावला आणि नंतर त्यांनी त्यांना
आल्या आल्या तुमचं रेकॉर्डिंग करायला घेतलं मी.
अच्छा अच्छा.
हो हो.
आणि त्यांना मग ते तुमची प्रोसेस मी सगळी समजावून घेतली आणि मग त्यांनी सांगितलं पैसे भरा, त्याचा स्क्रीनशॉट वगैरे पाठवून मला द्या आणि मग संध्याकाळी मग तुम्हाला फोन केला जाईल म्हटले.
हां हां. बरोबर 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 बरोबर.
हां हां. मॅडम पण छान बोलतात सर, तुम्ही पण छान अगदी समजून सांगताय तुम्ही पण सर.
काही टेन्शन घेऊ नका, रिझल्ट चांगला येईल तुम्हाला. हां हां हां.
म्हणजे कसं आहे, आपणाला जोडीदार या वयामध्ये कोणतरी आपला असावा. आता इथून पुढं काय करायचंय, फक्त दोघांनी एकमेकाला सुखादुःखात राहायचंय बस.
हो. बरोबर बरोबर बरोबर. तुम्हाला स्थळं येतील, टेन्शन नाही.
हां
फक्त एवढंच काळजी घ्या, एवढंच की कोणाला तरी सोबत घेऊन जा. तुमचे खास फ्रेंड कोण असतील ना, तर त्यांना घेऊन जा.
हां हां हां.
धोका धोका पत्करू नका. कारण काही लोकं असतात, फसवणारे लोकं असतात.
बरोबर
आमच्या पार्ट्यांना फसवू शकत नाहीत, पण तरीसुद्धा काळजी घ्या, एवढंच, बाकी काही नाही.
बरं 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 बरं.
कारण सकाळी पण मला एक कोणीतरी असा मेसेज केला होता की तुझा गेम सेट केला आहे असं, म्हणजे मला मेसेज केला होता, तू हां तुझा गेम सेट केला आहे.
नाही. अच्छा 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 अच्छा.
मला मतलब हां, मला फरक नाही पडत, जायचंच आहे मला, मला जायचंच आहे, मला काही इथे राहायचं नाही आहे, जायचंच आहे.
नाही सर, जे तुम माझं दोन मिनटं माझं
गेम सेट होऊ देत नाही तर काय होऊ देत, मला काय फरक नाही पडत.
दोन मिनटं सर. हां सर, दोन मिनटं मला म्हणायचं आहे.
<chuckles> हां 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 हां
हां, तुम्हाला मला एक सांगणार आहे, जे असे जे मेसेज जे करतात का नाही, ते वधूवर सूचक केंद्रवाले आहेत.
हां हां हां. हो हो, माहिती आहे मला.
कारण का त्यांच्यापेक्षा त्यांच्यापेक्षा तुम्ही काम एकदम एक नंबरचं भारी करताय म्हणजे फसवा फस हां फसवा फसवी हा भानगडच नाही इथं.
हो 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 हो. नाही नाही नाही, खरं आहे.
आणि आता कसं झालंय, सत्याला मारते ती आणि जो खोटं बोलतो त्याला फुलात बसवते.
हो. बरोबर.
बरोबर.
हा, हे मात्र मी आता तुमच्यावर तुमच्यापासून मी हे केलं की जी खोटी लोक जी आहेत का नाही, हे जो खरं बोलतो त्याला कसा गाळात घालायचा हे लोक करतात, दुसरे लोक कोणी करत नाही ते सर.
हो. हं. हो. हो, हल्ली त्यांच्या कमेंट खूप वाढल्यात आणि चुकीचे कमेंट वगैरे देत आहेत.
हा, आणि चुकीची कमेंट कुणाला तर उभं करायचं, कुणाला तर काय करायचं, हे ना वधूवर सूचकच आहे ते, दुसरं कोणी नाही.
हो. मला काही फरक पडत नाही. मी त्या कमेंट डिलीट पण करत नाही, तशाच ठेवून देतो आणि त्यांना त्यांचं स्वागत पण करतो. मला चुकीच्या कमेंट जास्तीत जास्त पाठवा म्हणून पण सांगतो मी त्यांना. पण मला काही फरक नाही पडत, कारण शेवटी लोकं जाणतात मला आणि मला न जाणणारे लोकं नकोच आहेत ना मला.
हा हा
त्याच्यामुळे मला काय फायदा आहे त्यातला असं.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
तर ठीक आहे, चालेल.
आणि मी तुम्हाला बायोडाटा हा बायोडाटा पाठवून दिलेला, त्यात सर्व माहिती मी दिलेली आहे सर.
हो. हां, ते वाचतो मी. आता स आंघोळ केल्यानंतर सवडीने वाचतो. कारण कसं ॲक्च्युअल मला मी आता आल्या आल्या मी तुमचं रेकॉर्डिंग करतो आहे. मी अजिबात खोटं सांगत नाही.
अच्छा अच्छा
नॉर्मल हातपाय धुतले फक्त.
अच्छा अच्छा.
टेन्शन घेऊ नका, होईल तुमचं.
हा
हां, काय टेन्शन घेऊ नका.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर.
हां, तीन चार दिवसांनी रिपोर्ट सांगितला तरी चालेल आम्हाला.
हा ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला एक हप्त्याभरानं फोन करत जाईन सर.
हो चालेल. नाही, रेग्युलर करू नका साहेब, कारण वेळ नसतो तेवढा, कारण इतरांना पण कॉल करायला लागले पाहिजेत.
नाही नाही, हप्त्यांना पंधरा दिवसातनं महिन्यातनं एखाद्या वेळेला तुम्हाला मी फोन करत जाईन.
ऐका ऐक ऐक ऐका ऐका ऐका, कसं आहे माहिती आहे, मला फक्त रिपोर्ट सांगा, तुम्हाला काय रिझल्ट येतो आहे तो एकदाच सांगा.
हां
कारण पुन्हा पुन्हा कॉल करत राहू नका, कशाला माहिती आहे, कारण इतरांचे कॉल लागले पाहिजेत, कारण बाकीचे खूप लोकं वेटिंगवर असतात.
बरं बरं बरोबर आहे, बरोबर आहे,
तुमचं कसं, तुम्हाला एकदा अपलोड केलं तर पुढे पुढे सरकत राहणार तो व्हिडिओ, पुढे पुढे जाणार, पुढे पुढे जाणार, म्हणजे जेणेकरून कुठून ना कुठून लग्न जमणार तुमचं.
बरोबर बरोबर आहे.
समजलं? फक्त तुम्हाला जी लोकेशन पाहिजेत ना ती मला कळली की मी ते टॅग लावणार.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मुंबई हे टॅग सगळ्यांनाच लावतो आहे मी. कारण काय, कारण मुंबईमध्ये सांगलीमधला सांगलीमधली बरीच लोकं मुंबईमध्ये राहतात. समजलं ना? हां, मग हां.
अच्छा, नाही कसं आपलं गाव ते असेल आणि बाकीचे जर असतील तर काय हरकत नाही.
हो हो हो.
सांगली, कोल्हापूर, सांग
नाही, तुम्हाला म्हणजे म्हणजे एक विचार करा, समजा एखादी सांगलीमधली मुलगी मुंबईमध्ये राहते, तिला सांगलीतलं चालतं आहे, मग ती करू शकते. किंवा तिचा भाऊ म्हणा कोणतरी असं मुंबईमध्ये राहतात आणि ती असेल सांगलीमध्ये असं, म्हणजे ते म्हणून मग हां, म्हणून मी मुंबई पण टॅग लावतो, सगळ्यांनाच लावतो मी मुंबई टॅग असं.
हां ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हां ठीक आहे, चालेल.
हो हो. काही टेन्शन घेऊ नका, होईल.
हां ठीक आहे, ठीक आहे.
मला फक्त तीन चार दिवसांनी रिझल्ट सांगा तुमचा.
हां मेसेज तुम्हाला व्हॉट्सअपवरती केला तर चालेल का सर?
हो हो चालेल, सांगा मला. हो, म्हणजे हां, म्हणजे तुम्हाला चांगलं येतं आहे का स्थळ किंवा काय, मग निदान झलक जरी मिळाली ना तुम्हाला, तेवढं मला कळलं की बाबा हां समोरच्याला रिझल्ट येतो आहे, एवढं कळलं ना मला आनंद वाटेल.
Okay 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 okay.
तुमचं लग्न कन्फर्म होणार, घाबरू नका.
ठीक ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ठीक ठीक आहे ठीक आहे, बरं बरं.
Okay okay okay, thank you sir, thank you sir.
हो, नाही नाही, असं काही नाही. हो, आभारी आहे.
हां नाही नाही, तुमची जे पद्धत जी आहे का नाही सर, मला आवडली खूप, एकदम मला आवडली.
हां हां.
मी माझ्या दोन तीन मित्रांना पण सांगितलं की म्हटले तो कुठेही पैसे गोळा म्हणजे हे करायच्या वधूवर सूचकच्या नादाला लागू नको,
हो हो हो.
बरोबर.
त्यांच्या मी कानात म्हणजे त्यांना व्यवस्थित सांगितलं, त्यांना तुम माझं जे तुम्ही मला व्हिडिओ मी बघत होतो ते त्यांना मी दाखवले पण, म्हणजे त्यांना काय काय वेळेला पटलंय पण हे, म्हणजे म्हटलं त्यां- तुमच्या मुली करता म्हणा नाहीतर.
हो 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 हो. बरोबर बरोबर. नाही, आणि काय झालं माहिती आहे, इतर ठीक म्हणजे कसं बघा, दुसऱ्यावर अवलंबून राहणार, ते पैसे घेणार, पैसे खिशात घालणार, कोण असं एवढं एवढं नाही करणार.
हा बरोबर आहे,
पण जर तुम्ही जाहिरात द्यायचं ठरवलं तर कुठे जायची याचा विचार डिस्कस करा, कारण जाहिरात देणं हाच एक पर्याय आहे. तर काही जरी झालं, माझं लग्न करायचं आहे, मला कुठे ना कुठे शो करावं लागणार.
बरोबर आहे, बरोबर
मॅट्रोमनीवाले शो करत नाहीत ना, नाही तर शो जर केलं असतं त्यांनी ना तर उत्तम होता पर्याय तो. पण विवाह केंद्र शोच करत नाहीत, ते लोक फायला लावून ठेवतात, मग काय फायदा आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
नाही नाही, काय माहिती पडत नाही, काय नाही, दाखवत पण नाही.
मग हां, मग तेच तेच खटकतं मला, बाकी काय नाही.
कुठला तर दाखवते ते फोटो वगैरे कुठले तर दाखवतात इथं.
तुम्ही काम घेतला तर ते शो करा, सांगा ना लोकांना की असं असं स्थळ आहे म्हणून. तुम्ही सांगत नाही तर होणार कसं त्यांचं लग्न?
बरोबर आहे, बरोबर.
कळलं?
नाही नाही, ते खोटं आहे सगळं, त्यांचं सगळं खोटं आहे ते.
हो, हां, ठीक ठीक आहे, चालेल. रिपोर्ट मिळेल तुम्हाला. चालेल, ठीक आहे.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो हो हो
म्हणजे आता मुलं ते लेडीजच आता फोन करतील ना मला?
हो, डायरेक्ट करणार, घाबरू नका, येणार तुम्हाला कॉल येणार. फक्त फक्त अति हुशार असेल तर सावध राहा, हे पुन्हा सांगतो मी लास्टला.
बरं बरं बरं.
कुठे फसू नका.
बरं बरं बरं.
हे बघा, कुठे ना कुठे आपलं नातं लागत असतं, समजलं ना? आणि ते तेवढं कार्य मी करतो आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे की कुठेतरी फसू नका, मला त्रास होणार त्याचा.
बरोबर बरोबर आहे, बरोबर. हां बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल.
ठीक आहे, बरं. हो हो हो.
Okay okay okay.